तामिळनाडू ते विदर्भ या भागात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने विदर्भात रविवार दिनांक 16 ते मंगळवार दिनांक 22 मार्च पर्यंत गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. याच दरम्यान उर्वरित राज्यात पावसाची शक्यता कमी असून उष्णतेची लाट अधिक सक्रिय होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. उत्तर भारतात पश्चिमी चक्रवात, पश्चिम बंगालमध्ये कमी दाबाचा पट्टा आणि विदर्भ ते तामिळनाडूपर्यंत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने देशातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. यात पूर्वोत्तर भारत, हिमालय, काश्मीर, पूर्व मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील विदर्भाचा समावेश आहे. विदर्भात 16 ते 19 मार्च असे 4 दिवस गारपीट आणि पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. विदर्भात ऊन आणि पाऊसही. एकीकडे विदर्भाला गारपीट आणि पावसाचा इशारा, तर दुसऱ्या बाजूला येथे उष्णतेची लाटही सक्रिय आहे. शुक्रवारी यवतमाळचा पारा राज्यात सर्वाधिक 39.5 अंशावर गेला होता. त्यापाठोपाठ चंद्रपूर, ब्रह्मपुरी, वर्धा ही शहरे तापली आहेत. मात्र काही भागात कमाल तापमान 36 अंशावर स्थिर आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जवळच असलेला बेल आयकॉन.